नेमकी आता कमी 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 होत चाललेला आहे ना, मग तो आपण इथं जो प्रयोग आता जेवता हे
मग आता हा हे जे परीक्षण होणार इथं, तर हे फक्त हिवरे बाजारचं होणार का?
आपलं फक्त हिवरे बाजार आणि दही गुंजाचा याला सोडून जिथं काम झालेलं नाही तिथं पाऊस पडल्यावर किती मातीतला सेंद्रिय कर्ब वाहून जातो. आणि इथं जो आहे इथं आपल्याला त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून रेकॉर्ड ठेवलेला आपण, म्हणजे काम सुरू होण्यापूर्वी किती माती वाहून जायची आणि आता किती वाहून जायची.
बदल नोंद करीत.
हा, आणि त्याला कमीत कमी एक पाच वर्ष लागतात मग त्याचं रिडिंग आहे.
रीडिंग.
मग आपण ते पंजाबला खूप वेळा मी गेलेला असल्यामुळं आपण फक्त पाणी आडवा जरवा हीच भाषा बोलतोय, पण मूळ मातीचं आरोग्य हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म.
पाणी कशासाठी? पिकासाठी, पिकासाठी साठी आपल्या पोटासाठी.
हम्म.
पण आज जे खातोय सगळं शंभर टक्के विषारी खातो.
हम्म.
आणि इथं जो स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस जेवढा सेंद्रिय कर्ब येतो होता ना, कारण रासायनिक शेती आपली हरिक.